Ambernath नगरपालिकेत ठेकेदारीतून गुंडशाहीचा उदय, ब्लॅकमेलर झाले ठेकेदार, गुंड ठेकेदारांना कुणाचा आशीर्वाद? Ambernath नगरपालिकेत पोलीस आणि पालिका सुरक्षा रक्षकांसमोरच झालेला हा राडा. पालिकेच्या दोन ठेकेदारांमध्ये जुंपली आणि इथंच हे दोघं आपल्या समर्थकांसोबत भिडले. या प्रकारानं पालिकेची प्रतिमा मलिन तर झालीच, पण गेल्या पाच वर्षात प्रशासकीय राजवटीत तयार झालेल्या नव्या ठेकेदारांकडून गुंडशाहीला कसं पोसलं जातंय हेही दिसून आलं. गुन्हेगारांचा ठेकेदार म्हणून सुरू असलेला वावर हा पालिकेच्या सुरक्षेला धोका निर्माण करणार आहे. नगरपालिका कार्यालयात पोलिसांचा चोख बंदोबस्त असताना देखील दोन ठेकेदारांमध्ये झालेल्या फ्रीस्टाईल हाणामारीनं अनेक सवाल उपस्थित केलेत. ठेकेदारांनी तयार केलेल्या या गुंडांवर कुणाचाच वचक नाही का? कामाच्या वादातून एखाद्याची हत्या झाली तर त्याला जबाबदार कोण? गुंडांना पोसणाऱ्या राजकीय नेत्यांवर कारवाई का होत नाही? Ambernath शहराचा राजकीय इतिहास हा कायम रक्तरंजित राहिलाय. याआधी देखील Ambernath पालिकेमध्ये राजकीय वादातून अनेक हत्या घडल्या आहेत. या वादात आता ठेकेदारांची भर पडताना दिसतीये. प्रशासकीय राजवटीमध्ये Ambernath नगरपालिकेत अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी ठेकेदार म्हणून स्वतःला मिरू लागलेत. ठेकेदार झाल्यानंतर पैशांची खूप कमाई होते या आशेवर प्रत्येक जण पालिकेत कोणत्या ना कोणत्या मार्गानं कामं मिळवण्याचा प्रयत्न करताना दिसून येतोय. राजकीय पुढाऱ्यांचे हस्तक आता ठेकेदारीतून पैसे कमावण्यासाठी पुढे सरसावलेत, तर काही राजकीय पुढारी माहितीच्या अधिकाराचा वापर करून अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करण्याचं काम करतायत. आरटीआयच्या नावावर अधिकाऱ्यांना कोंडीत पकडून त्यांच्याकडून कामं मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. Ambernath नगरपालिकेत लहान मोठ्या कामांसाठी आठ ते दहा लाखांच्या फाईल बनवून त्या परस्पर लाटण्याचं काम जोमात सुरू आहे. लहान फाईलचा मोठ्या प्रमाणात खच झाला असून दादागिरीच्या जीवावर त्या फाईल मंजूर करून घेतल्या जात आहेत. Ambernath पालिकेतील काही कार्यालयांमध्ये ब्लॅकमेलिंग करणारे गावगुंड उघडपणे अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये बसून आपला अधिकार मिरवतायत. अधिकाऱ्यांना चुकांमध्ये पकडून त्यांच्याकडून आर्थिक लाभ मिळवण्याचा प्रयत्नही केला जातोय.
गेल्या तीन ते चार वर्षात Ambernath पालिकेत ठेकेदारांची संख्या वाढल्यामुळं आता पालिकेच्या कामकाजामध्ये देखील मोठ्या प्रमाणात अनियमितता वाढली आहे. या सगळ्यात प्रामाणिक अधिकाऱ्यांचं मात्र मरण होतंय. ही गुंडशाही वेळीच रोखण्याची गरज आहे, नाहीतर Ambernathचा बिहार व्हायला फारसा वेळ लागणार नाही. Bureau report, Ekmat news, Ambernath. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.